नमस्कार आणि महत्त्वाची बातमी शेतकरी संदर्भात पाहूया. नुकसानाची दखल न घेतल्याने संतप्त शेतकऱ्याचा अनोखा निषेध पाहायला मिळतोय. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील बातमी आपण पाहतोय. तिवसा तालुक्यात सुजातपूर येथील शेतकरी दयाराम राठोड यांनी सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीकडे शासन दुर्लक्ष करत असल्याचा निषेधार्थ एक आगळा वेगळा मार्ग अवलंबला आहे. तिवसा तालुक्यातील दयाराम राठोड यांच्या शेतातील संपूर्ण सोयाबीन पीक पावसामुळे नष्ट झालंय. वारंवार अर्ज करूनही किंवा कोणतीही मदत किंवा पंचनामा न झाल्याने संतापलेल्या राठोड यांनी रोटावेटर फिरवण्याच्या कार्यक्रमाची बाकायदा निमंत्रण पत्रिका छापून गावात वाटप केली. कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा या पत्रिका पोहोचवण्यात आल्या होत्या. एवढेच नाही तर आज कार्यक्रमाच्या दिवशी शेतावर येणाऱ्या प्रत्येकाला अल्पोपहाराची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. ते निमंत्रण पत्रिकेत त्यांनी पीक नष्ट करण्याचा समारंभ असल्याचं नमूद केलं आणि शेतात रोटावेटर फिरवून शेतीतलं उरलेलं पीकही नष्ट केलं आहे. याचबरोबर त्यांनी शेतात बकऱ्या व मेंढ्यांना सारून शेवटचा शेतमालही संपवून टाकला आहे. हा निषेध केवळ वैयक्तिक नसून शासनाच्या निष्क्रियतेविरोधात शेतकऱ्यांचा वाढता आक्रोश दर्शवणारा आहे. शेतकऱ्यांच्या या अनोख्या कृतीमुळे स्थानिक प्रशासनासह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शासनाने तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
तिवसा तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने थैमान मांडलेलं आहे आणि त्यात तिवसा तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांना म्हणजे 90% शेतकऱ्यांना सोयाबीन होणार नाही, कपाशी होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण शेंदोळा बुजुर्ग येथे उभा आहोत आणि शेंदोळा बुजुर्ग येथील दया राठोड यांनी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये सोयाबीनमध्ये रोटावेटर टाकलेला आहे. ही लाजिरवाणी गोष्ट आहे.
आज आपण पाहत आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये आपण तिवसा तालुक्यात शेंदोळा बुजुर्ग या शेतशिवारात सुजातपूर मौजामध्ये आहे. शेतकरी दयाराम राठोड या नामक शेतकऱ्याने एक अनोखा उपक्रम राबवला होता. प्रशासनाला निमंत्रण पत्रिका दिली होती की घटस्थापनेच्या मुहूर्तावर माझ्या शेतामध्ये या आणि अल्पोहारास नाश्तासुद्धा करा आणि रोटावेटर चालवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आपण पाहता प्रत्यक्षात सोयाबीनचं किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अक्षरशः या सोयाबीनला एक शेंगसुद्धा राहिलेली नाही. गेल्या 1.5-2 महिन्यापासून सततच्या पावसामुळं मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. या सोयाबीन या पिकाचं, तुरीचं सुद्धा मोठं नुकसान झालं आहे. कपाशीचे बोंडसुद्धा सडून गेलेले आहे. येणारा आता समोरचा काळ हा सणासुदीचा दिवस आहे. शेतकऱ्यापाशी आता नवीन पीक उभारणीसाठी, चण्यासाठी, गव्हासाठी पैसा शिल्लक राहिलेला नाही आहे आणि शासनाला वारंवार निवेदन देऊन या शेंदोळा ग्रामवासी आणि शेंदोळा सुजातपूर मौजातले संपूर्ण गावकरी शेतकरी त्यांना निवेदन दिले, तुम्ही या आमच्या बांधावर प्रत्यक्षात या, तुम्ही कागदावर जे काही लेखाजोखा तुम्ही तिथं पाठवला असेल ते आम्हाला मान्य नाही, तुम्ही आमच्या शेतात या, प्रत्यक्ष नुकसान किती झालेलं आहे हे याची पाहणी करा आणि त्या आधारावर आम्हाला नुकसान भरपाई द्या. आज एवढी बिकट अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे का विचारू नका. संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालेले आहे. कोणतंच प्रशासन इथं येण्यास तयार नाही.
आज बच्चूभाऊ सारखे नेते शेतकऱ्याचा आवाज जे उचलत आहे, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आज संजूभाऊ देशमुख या ठिकाणी येऊन गेलेले आहे. त्यांनी प्रत्यक्ष व्यथा शेतकऱ्याच्या जाणून घेतलेल्या आहे. आम्ही जर शेतकऱ्यांनी प्रशासनाला गांजा लावण्याची परवानगी मागितली तर आम्हाला ते देणार नाही. परंतु या ठिकाणी जर समजा चुकून दोन चार झाडं लागलेले, एखाद्या समजा गावातल्या पोलीस पाटील किंवा अदर कोण्या एखाद्या व्यक्तीने जर फोन केला तर संपूर्ण प्रशासन हळूहळू जागा होऊन या ठिकाणी संपूर्ण टीम धावत येईल. पण इथं शेतकरी मरणाच्या अवस्थेत निर्माण झालेला आहे, मरणावस्था निर्माण झालेली आहे. फाशी घेण्याच्या तयारीत सुद्धा इथं शेतकरी अशी अवस्था निर्माण झाली आहे. पण कोणताच प्रशासनाचा अधिकारी इथं येऊन सांत्वन करण्याची सुद्धा त्यांची तयारी नाही. शेतकरी एवढा भिकारडा नाही की तुमच्या पैशाच्याच भरोश्यावर तो जगेल. शेतकऱ्यामध्ये ताकद आहे की तो स्वतः कितीही नुकसान झालं तरी पुढच्या वर्षीसाठी तो सक्षम राहील, तो कुठूनही कर्ज आणन, काहीतरी गहाण ठेवन, पण उभा राहील. पण प्रशासन या नात्याने तुमची जबाबदारी आहे की तुम्ही शेतकऱ्यापाशी जा आणि त्यांची सांत्वन करा, एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो. आणि संपूर्ण आज पीक नष्ट झालं आहे. शासनाला या निमित्ताने मी सांगू इच्छितो की तुम्ही सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर येणाऱ्या दिवाळीच्या आतमध्ये त्यांना निधी द्या, एवढीच मी विनंती.